आणि यानंतर आजच्या दिवसातली मोठी राजकीय बातमी. बुधवारी बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनेलचा धुवा उडाला. दोन्ही ठाकरेंनी एकत्र लढलेली ही पहिलीच वेळ, पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी raj thackeray पोहोचले थेट varsha निवासस्थानी. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांशी तब्बल 50 मिनिटं चर्चा केली. पण या भेटीनंतर राज्याच्या राजकारणामध्ये अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं, या भेटीमागचं नेमकं राजकारण काय, या सगळ्याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
अगोदर हे बॅनर पहा. दादरच्या सेना भवन परिसरात भाजपकडून लावण्यात आलेले हे बॅनर, यावरचा मजकूर वाचा. ठाकरे ब्रँड कोमात, स्वदेशी देवाभाऊ जोमात. आता मजकुरात जरी ठाकरे ब्रँड हा शब्द असला तरी फोटो मात्र फक्त उद्धव ठाकरेंचा आहे. हे पाहिल्यानंतर आता हे दुसरं दृश्य पहा आणि राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेतलं हे वाक्य ऐका.
विनाकारण आत्ता मला इतर कुठचेही पॉलिटिकल प्रश्न न विचारता कृपा करून जर समजा या विषयाचं गांभीर्य राखून जर समजा तुम्ही हा विषय लावलात तर मला आनंद होईल त्या गोष्टींचा, एवढीच फक्त माझी तुम्हाला विनंती आहे.
राज ठाकरेंनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना केलेली ही विनंती बरंच काही सांगणारी आहे. मुंबईतील वाहतुकी संदर्भात आपण मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली असं राज ठाकरेंनी जाहीररित्या सांगितलं. मात्र ज्या विषयावर प्रश्न विचारू नयेत असं राज ठाकरेंना वाटत होतं त्याच विषयाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. उद्धव ठाकरेंसोबत 18 वर्षांनी युती करत बेस्ट पतपेढीची निवडणूक लढणारे raj thackeray निकालात भोपळा मिळाल्याच्या दुसऱ्याच दिवशी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. जवळपास 50 मिनिटं दोघांनी एकमेकांशी चर्चा केली. मात्र या चर्चेत कुठलीही राजकीय वाहतूक नव्हती असं भाजपकडून सांगण्यात आलं.
या दोन्ही नेत्यांमध्ये भेट होणं याच्यामध्ये काही राजकीय कारण असायचं कारण नाही. दोन्ही नेते एकमेकांना भेटू शकतात. कदाचित एखादा मुंबईचा प्रश्न असेल, महाराष्ट्राचा प्रश्न असेल, ते घेऊन देवेंद्रजी भेटायला गेले असतील. अनंत चतुर्दशी पूर्वी मुंबईकरांनी, मुंबईतल्या बेस्ट कामगारांनी, कर्मचाऱ्यांनी उबाठा गटाचं विसर्जन केलंय. त्यांची खटारा बेस्टच्या डेपोमध्ये पार्क करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी कुठलं चांगलं श्री गणेशा केला मला सांगा. मी देवेंद्रजी फडणवीस यांचे 500 कामं सांगू शकतो तुम्हाला की देवेंद्रजींनी श्री गणेशा केला आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलला, महाराष्ट्राचं भवितव्य बदललं.
गेल्या काही महिन्यात raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात झालेली ही तिसरी भेट आहे. 7 मे 2025 ला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी राज आणि फडणवीसांची भेट झाली, तर 10 फेब्रुवारी 2025 ला देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची त्यांच्या shivtirth या निवासस्थानी भेट घेतली. मैत्रीपूर्ण भेट असल्याचं स्पष्टीकरण दिलं गेलं. 12 जून 2025 ला raj thackeray आणि फडणवीसांची मुंबईतील हॉटेल ताज लँड्स एंड या ठिकाणी भेट झाली.
या गाठीभेटींच्या तारखांसोबत आणखी एक तारीख महत्त्वाची ठरली, ती म्हणजे 19 एप्रिल. याच दिवशी राज ठाकरेंनी mahesh manjrekarांना दिलेल्या मुलाखतीपासून ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाली होती. त्या दिवसापासून ते मराठी एकीकरण मेळावा होईपर्यंतच्या काळात अशा भेटींवर असणारी ठाकरेंच्या शिवसेनेची प्रतिक्रिया आणि आजवरच्या भेटीची प्रतिक्रिया यातला फरक देखील स्पष्टपणे जाणवणारा होता. maharashtra द्रोह्यांना न भेटण्याचे इशारे संपलेले दिसले आणि सावधपणाही वाढलेला दिसला.
maharashtra द्रोही कोण आहे हा maharashtra समजून घेतोय. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय raj thackeray यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि raj thackeray फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे maharashtra द्रोही कोण. मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला त्रास झालाय का? नाही, आम्हाला माहिती आहे काय आहे ते. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही.
तर जितक्या सावधपणे ठाकरेंची shiv sena बोलतीये तितक्याच सावधपणे शिंदेंची shiv sena ही प्रतिक्रिया देतीये.
राजसाहेबांची, devendra fadnavis साहेबांची ही भेट आताच नाही, अनेक वेळा होत असते. maharashtraच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर काही त्यांना काही सूचना असतील किंवा त्यांना काही बोलायचं असेल तर ते भेटू शकतात आणि त्याच पद्धतीने त्यांची भेट आहे. कोणतीही राजकीय त्याच्यामध्ये मला वाटतं काही भाष्य नाही.
दोन बंधू एकत्र येण्याच्या ज्या गोष्टी होत्या त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळेल आणि येणाऱ्या काळात समीकरण बदलतील या भेटीमुळे.
नाही, तर दोन बंधू काय करतात हे दोन्ही बंधूंनी ठरवायचं, त्याबद्दल आम्ही भाष्य करणार नाही.
अशा प्रकारे दोन्ही शिवसेनांना यात काहीच राजकारण दिसत नाहीये. तर अजितदादांना या भेटीत maharashtraची परंपरा आणि संस्कृती दिसतेय.
मी पत्रकार मित्रांनो, मी काल दुपारपासून आहे पुण्यात, रात्री आलो नागपूरमध्ये आणि सकाळी पहाटे उठून आलो आपल्या वर्ध्यात. आता कोण कोणाला तिथं जातंय आणि कोण कोणाला भेटतंय हे अनेक जण भेटत असतात. काही जण राज्याचे प्रमुख कुणी असलं, आज देवेंद्रजी आहेत, अनेक जण जात असतात, काही महत्त्वाचे प्रश्न असतात, ते भेटायला जाणं ही आपली maharashtraची परंपरा आहे, maharashtraची संस्कृती आहे, त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेला सध्या तरी या भेटीगाठीत कुठलंही राजकारण पाहण्याची इच्छा दिसत नाही. त्यामुळे एकीकडे ठाकरेंसोबत बेस्ट पतपेढी निवडणुकीत युती करणारे raj thackeray दुसरीकडे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन दोन्हीकडच्या आशा जिवंत ठेवत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे सध्या तरी राज ठाकरेंच्या shivtirth निवासस्थानावरून matoshree कडे आणि varsha बंगल्याकडे अशा दोन्ही दिशेची वाहतूक सुरळीत असल्याचं चित्र आहे.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही वाहतूक वन वे होणार की भविष्यातही अशीच टू वे राहणार, हाच प्रश्न दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना सध्या पडलाय. Bureau report, ABP Majha.